नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Pongal साऊथमध्ये खूप फेमस पदार्थ आहे. हे pongal दोन प्रकारे बनवले जाते, गोड आणि खारट. आज आपण संक्रांत स्पेशल गोड pongal बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. आपण इथे 1 कप तांदूळ घेतला आहे. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, राशनचा तांदूळ घेतला तरी चालेल. अर्धा कप मुगाची डाळ टाकायची आहे. दोन्ही आपल्याला एकत्र करायचं. त्यामध्ये पाणी टाकूया. छान असं धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. धुतलेला तांदूळ आणि डाळ कुकरमध्ये टाकूया. तांदूळ शिजण्यासाठी आपल्याला 4 कप पाणी टाकायचं आहे. झाकण लावायचं आहे. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. छान अशी शिट्टी झाली आहे. थोडंसं थंड झाल्यावर चेक करूया. डाळ तांदूळ छान असा शिजला आहे. कढाईमध्ये टाकूया. त्यानंतर दूध टाकायचं आहे. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध आपण ओतून घेऊया. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्या सर्व गिठोळ्या मोडायच्या आहे. ही pongal साऊथमध्ये प्रसादासाठी बनवतात. सर्व गिठोळ्या मोडून झाल्या आहे. उरलेलं दूधही टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. हे pongal बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, झटपट अशी तयार होऊन जाते. थोडीशी इलायची टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं. उकळी येईपर्यंत आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. 2 चमचे साजूक तूप गरम झालं आहे. त्यामध्ये काजू आणि बदाम टाकायची, छान अशी तळून घ्यायची आहे. यामध्ये बेदाणेही टाकू शकता. ही pongal 2 पद्धतीने बनवले जाते, एक गूळ घालून, एक मीठ घालून. आपले बदाम काजू छान असे तळून झाले आहे. pongalवर ओतून घ्यायचे आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान तयार झाले आहे. दिसायला इतकी भन्नाट दिसते तर खायला खूप स्वादिष्ट लागते. ह्या संक्रांतीमध्ये अवश्य नवीन पदार्थ करून बघा. एका बाउलमध्ये सर्व करूया. झटपट होणारी साऊथ स्पेशल pongal तुमच्यासाठी तयार झाली आहे. अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.